नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय शासन निर्णय झालेला आहे आज. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सुधारणा करण्याबाबत वित्त विभागाचं हे परिपत्रक आलेलं. राज्य शासकीय व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याचा दर हा 46%वरून 50% करण्याचा याचा सदर महागाई भत्त्याची वाढ दिनांक 1 जानेवारी 2024 पासून ते 30 जून 2024च्या कालावधीत थकबाकीसह माय जुलैच्या 2024च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. म्हणजे आता 46% जो महागाई भत्ता होता तो आता 50% केलेला आहे आणि तो आहे 1 जानेवारी 2024 पासून 30 जूनपर्यंत लागू झालेला आहे. 1 जानेवारीपासून म्हणजे या 5 महिन्याची जी थकबाकी आहे ते आता आपल्याला जुलैच्या वेतनात मिळणार आहे. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भात विद्यमान तरतुदीची व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे लागू राहील. यानंतर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचारी वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्च टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्च टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित मुख्य लेखाशीर्षाखालील ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली हा खर्च टाकण्यात यावा. तर बघा, वित्त विभागाचं परिपत्रक आहे. याच्यामध्ये आता आपल्याला समजलं असेल की आनंदाची बातमी आहे की आता महागाई भत्ता 50% झालेला आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.